Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र लाटणाऱ्यांची यादी हॅलो बुलढाणाच्या हाती. या मथळ्याखाली हॅलो बुलढाणाने प्रकाश झोत टाकताच शिक्षण विभागाने बोगस दिव्यांग प्रमाणपत्र संदर्भात कारवाईचे पत्र काल जारी केले आहे. जिल्हा परिषद यंत्रणेतील सुज्ञ शैक्षणिक विभाग अर्थपूर्ण दप्तर दिरंगाई करत आहे. जिल्ह्यात शेकडो शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांच्या आधारे हवा तो लाभ लाटल्याने खऱ्या दिव्यांगांना न्यायाची प्रतीक्षा आहे. दरम्यान सर्व शिक्षकांच्या बदली प्रक्रिया व पदोन्नतीसाठी देण्यात आलेल्या प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकरण म्हणजे जे जे हॉस्पिटल मुंबई व तत्सम प्राधिकरणाकडून पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असताना ती केली गेली नसल्याने जिल्ह्यात बोगस प्रमाणपत्रांची खैरात वाढल्याची साशंकता बळावली आहे. जिल्हा परिषद तसेच प्राथमिक शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन अनेकांनी नोकरी बळकावली. तसेच बदली प्रक्रिया व पदोन्नती व शासकीय विविध योजनांसाठी दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्राचा सर्रास वापर होत असल्याची तक्रार वारंवार दिव्यांग संघटनेकडून तसेच विविध संघटनांकडून प्रशासनाकडे केली जात आहे. परंतु या बाबतीत अद्यापही तोडगा निघत नसल्याने खऱ्या दिव्यांगांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित असल्याचे हॅलो बुलढाणा सिटी न्यूज व दैनिक जनसंचलन रोखठोक वृत्त प्रसारित केले होते. जिल्ह्यातील दिव्यांग, दुर्धर आजारी शिक्षक व त्यांच्याशी संबंधित नातेवाईकांची मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये ऑन कॅमेरा फेर तपासणी करण्यात यावी, याच हॉस्पिटलच्या अहवालानुसार कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी रेटली होती. दरम्यान बावीस एप्रिल रोजी शिक्षण विभागाने या संदर्भातील कारवाईचे पत्र जारी केले आहे. त्यामुळे बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारक शिक्षक यंत्रणेच्या रडारवर आले आहेत. आम्ही मिळालेल्या शेकडो बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र व यादीनुसार संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांशी माहिती गोळा करीत आहोत. ती फार आश्चर्यचकित मिळत आहे. कोणतेही अपंगत्व नसतानाही दिव्यांगाचे बोगस प्रमाणपत्रावर शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून मर्जीप्रमाणे वर्षानुवर्षे एकाच विभागात कार्यरत राहणे, पदोन्नती मिळवणे व बदली करून घेणे या संपूर्ण केलेल्या भानगडीचा पर्दाफाश त्या दोषी शिक्षकांच्या व अधिकारीसह कर्मचाऱ्यांचा आम्ही बातमीपत्रातून करून शासनाच्या निदर्शनास आणून देऊ व जोपर्यंत या दोषी नालायकांवर कारवाई होत नाही, त्यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणत नाही, आमचा पाठपुरावा असा सुरू राहणार.